कर्जत तालुक्यामध्ये अ, आदाती बैल अनेक म्हणजे खूप कमी प्रमाणात आपल्याला आदाती बैल पाहायला मिळतात. त्याचपैकी एक डॅशिंग बैल आपल्याला गुगली बैल आपल्याला पाहायला मिळतो. त्या समवेत मयूर जोशी हेदवलीचे डॅशिंग नेतृत्व स्वतः मालक आहेत गुगली बैलाचे. अ, गुगली बैलाबद्दल काय सांगाल दादा?
गुगलीबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही त्याला आता खरेदी केलेले दोन महिने झालेले आहेत आणि दोन महिन्यामध्ये त्यांनी पाच शर्यती केल्या, त्याच्यामध्ये चार त्यांनी आम्हाला गुलाल घेऊन दिलेले आहेत आणि एक शर्यत थोडी टाकाटाकीमध्ये गेलेली आहे, बाकी एवढंच.
ठीक आहे, कोणाकडून गुगली बैल खरेदी केला?
आमचे म्हणजे वडिलांचे मित्र आहेत माझ्या, मंगेश दादा जोगले चोरावलीचे, त्यांच्याकडून हा गुगली खरेदी केलेले आहे.
ठीक आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक बैलाकडून मालकाला अपेक्षा असतेच आणि आपल्याला गुगलीकडून काय अपेक्षा असतील?
म्हणजे माझी वैयक्तिक तर इच्छा आहेच, तसेच आमचे ग्रुप आहे तुफान सरपंच ग्रुप आहे देवली, आमचे सनी टोंबरी, भावेश जोशी, अजून उदय मस्कर, सूरज जोशी, भूषण दस, सर्व आमचे मित्रमंडळी आहे. त्यांची सर्वांची एकच इच्छा आहे की येत्या सव्वीस तारखेला आमच्या गुगलीने एक गाडी धरावी आणि त्याची गाडी सुद्धा मारावी, एवढीच इच्छा आहे, बाकी काही इच्छा नाही आमच्या वासराकडून.
प्रत्येक बैलाचं एक वैशिष्ट्य असतं अ, धावण्यामध्ये, तर गुगली बैलाचं काय नेमकं वैशिष्ट्य आहे?
गुगलीबद्दल सांगायचं म्हटलं तर एक, अं, जेव्हा तो खालून सुटतो ते शंभर पावला त्याचा म्हणजे रन कमी आहे आणि येत्या तीनशे चारशे पावलामध्ये एवढा स्पीड लावतो, त्याच्यासमोर जो बैल असतो त्याला सुद्धा तो ओव्हरटेकच चालतो.
त्याचप्रमाणे आप- माहिती मिळाली आम्हाला की आपण अ, कुटी करण्याचा बिझनेस चालू केलेला आहे कडाव येथे.
हो, आता बघायला गेलं तर आपल्या कडाव साईड जो परिसर आहे, क-, कर्जत कडाव परिसर, त्या परिसरामध्ये खूप गाड्या आहेत, खूप बैल आहेत, म्हशी आहेत, त्यांच्यासाठी कुठेतरी चारा उपलब्ध करून देण्याची आमची एक इच्छा होती. तीच आम्ही इच्छा अशी सुरू केलेली आहे. गाला रुपेश पावलेंची त्याची गाला घेतला, त्याच्यामध्ये कुट्टी मशीन आणून सुरू केलेली आहे. माझे बिझनेस पार्टनर भावेश जोशी, उदय मस्कर आणि मी, आम्ही तिघाच हा व्यवसाय सुरू केलेला आहे कडावमध्ये.
तसेच अ, आपण पैरा महत्त्वाचा ठरतो आपला म्हणजे बैलजोडीसाठी, तर पैरा आपण फिक्स कोणता असतो आपला, जास्तीत जास्त पैरा कोणता?
बघा, जेव्हा आम्ही आदातमध्ये बैल काढला पहिल्या शर्यतीला आम्हाला कोणी बैल दिला नाही, तर पोखरकर वाडीवाचे माझे एक मित्र आहेत यश पोखरकर म्हणून, त्यांनी पहिल्या शर्यतीला आपल्याला बैल दिला आणि आपला पहिलाच गुलाल झाला, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. नंतर आमचा घरचाच बैल आहे जादू म्हणून, त्याच्यासोबत दोन गुलाल झालेले आहेत आणि पोखरकर वाडीवाला त्यांचा राजा आहे, त्याच्यासोबत दोन गुलाल झालेले आहेत.
ठीक आहे, जादू बैल आता आज शर्यत झाली, मी शर्यत स्वतः बघितली आणि जादू बैल जी हाईट आहे आणि गुगली बैलाची हाईट आहे खूप फरक आहे. तर अ, नक्कीच एक टॅलेंट असतो बैलासमोर. आणि या महिन्याचं जे काय आता अंजपखानाचा जो मैदान चालू आहे, काय सांगाल या मैदानाबद्दल?
आमचं एकदम सुंदर असा आखाडा भरवण्यात आलेला आहे, खूपच उत्कृष्ट नियोजन असतं आणि खूपच सुंदर अशी कमिटी आहे आणि मैदान देखील एकदम सुंदर आहे, सुरेख आहे.
रेग्युलर आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कुठला असतो का चेंजेस असतात ड्रायव्हरमध्ये?
बघा, आधी स्टार्टिंगला जेव्हा आमची तुफान सरपंच गाडी पालायची तेव्हा आमचा घरचा ड्रायव्हर होता, किंग मेकर अण्णा ड्रायव्हर, नंतर मग त्यांचा पोरगा केतन जोशी असायचा आणि आत्ता आमचा बोलायला गेला तर नारायण फोपे ब इथले, बलिवरे गावचे ते ड्रायव्हर असतात आमच्या गाडीत.
ठीक आहे, आता मसा यात्रा येत आहे मुरबाडला, येते तेरा तारखेला. काय प्लॅनिंग आहे का नवीन खरेदीची आपली?
नाही, सध्या तर अं, तीन वासर आहेत आमच्याकडे, एक मोठा बैल आहे जादू. आता काही नवीन खरेदीचा प्लॅनिंग सध्या नाही, पण इन फ्युचरमध्ये झाला तर करूया.
की नक्कीच प्रत्येक अ, बैलासोबत एक ग्रुप ठरलेला असतो, सहकारी ठरलेले असतात. प्रत्येक फक्त मालक आणि ड्रायव्हरने शर्यती होत नसतात. काय सांगाल या सहकार्यांबद्दल आपण?
बघा, जेव्हा आमचा बैल पळत नव्हता तेव्हा सुद्धा आमच्या पाठीची पोरं होती, म्हणजे ही सर्व पोरं झाले, अजून खूपच पोरं आहेत, लहान लहान पोरं सर्व आमच्या पाठी असतात. म्हणजे बैल फक्त इथं गोट्यात असतो, कधी आम्ही त्याला धुवत नाही काय नाही. जी बारीक पोरगे आहेत, निखिल मस्कर झाले, परत ओमकार जोशी, असे छोटे छोटे लहान लहान पोरं आहेत, चिराग बिराग, ही सर्व येऊन बैलाला धुतात, सगळा तेच करतात. आणि जी आमची मोठी मंडळी आहे, म्हणजे दिनकर मस्कर झाले, भावेश जोशी, सनी ठोंबरे, देवेश जोशी, हे सर्व मंडळी आम्ही एकत्र येऊन शर्यती करतो आणि त्यांचा आम्हाला खंबीर पाठिंबा प्रत्येक अड्ड्यात असतो.
हे त्याचप्रमाणे माधव मामा असतील, आपण असतील, हेदवलीमधील खूप सारे मुलं मी बघत असतो यामध्ये अ, बैलगाडा शौकीन आहेत. आणि पुसेगावसाठी काय नियोजन असेल का पुढच्या वर्षी? एक भव्य असं मैदान आहे भारतातील.
पुढच्या वर्षी जर आपला वासरू आदत राहिला तर नक्कीच आपण पुसेगावला देखील जाऊ आणि ट्राय करू, गट पास होतो.
ठीक आहे, नक्कीच खूप चांगली माहिती दिली आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.